हे अंताबाई कांबळे सांगत आहेत ना. हा धर ग निमा, धर ना, पान तर खाऊ दे, टाळ्या वाजू राहिली.
कोणाचा धरू, कुठे धरू?
कुकडे धर.
डबल ना सांगतो एक.
सांग ना.
कडकडीचा कोट, मलमलीचा खिसा, मनोहरराव खातात पान तर त्यात माझा हिस्सा. आला आता?
दाखव, एकच नाव नको सांगू.
नाही, पहिले दुसरं सांगलं ना.
चुकलं होतं ना.
मग काय झालं? आता अंताबाईच्या इकडे.
चला मॅडम. अनिता मॅडम.
सांगा ना.
नाही, माहित काय आहे एवढं, मी युट्यूब वाले ओळखीचे.
बोला मॅडम.
मला एकच येते नाव घडी घडी.
असू दे, येऊ द्या. एक येऊ द्या. त्याला थोडी माहित आहे हे काय.
सांगा सांगा, होऊ द्या.
घरात होता पलंग, पलंगावर होती गादी, गादीवर होती उस्ती, उस्तीवर होती दस्ती, दस्तीवर होतं गुलाबाचं फुल, गुलाबाचं फुल हवेनं हडकलं, बबनरावचं बोलणं म्या 500 माणसात ओळखलं.
Thank you.
जय भीम. पोलिसीन बाई, तुमचा नंबर आहे आता. सांगा सांगा, काही सांगा, मी देतो बाई दुप्पट दुप्पट. काही धड नाही दिसू राहिलं. सांगा सांगा सांगा.
काय सांगू ना, नाव भरपूर येतात.
झुंझुन जुन्यात बस्ती मेन्यात खंचोडी अंगात गुलाल भांगात जायफळ ओटीत लवंगा मुठीत आली अंताबाईच्या घरी. अंताबाई म्हणते नाव सांगा. राजकन्याबाई नाव कशाचं? आम्ही सगळ्या मैत्रिणी बसलो पान खायला. पानाचं सांगा, खाऊ खाल्ला त्याचं सांगा, काही सांगा, पण नाव सांगा. नाव सांगा बाई, नाव कशाचं पान खायचं? पान खायला बसल्या निमाताई, सुनंदाताई, अनिताताई, ज्योतिताई, खंडारेबाई आणि राजकन्याबाई.
त्यांच्या फिरवा ना. हे आई दिसलीच नाही.
दिसल्या दिसल्या बघा.
फिरवायचं तिकडेच पण.
पान खाऊन झालं, पान खाऊन झालं, पण नाव सांगायचं राहिलं. नाव सांगायचं राहिलं म्हणून हे बाया हसत आहे.
नाव काही सांगा.
त्या पाय पोलिसी बाईचं नाव झालं आता. आता मला राहिलं ना, आहे की नाही? सांगा पोलीस बाई, जोरात जोरात
सांगा. आम्ही ऐकलं नाही.
बाबासाहेब गेले दिल्लीला, रमाबाई बसले अंकात, अरुणचं नाव आश्चर्याच्या कोंकात.
वा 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 वा. पेन्शन आहे ना, 20,000 पेन्शन आहे ना पोलीस भाऊची. आम्हाला काही नाही, 1,500 लाडकी बहीण.
30,000 आहे.
हा?
30,000 आहे ना.
30,000 आहे.
इंग्रजी भाषेत गवताला म्हणतात ग्रास. सुनीलरावनं एवढा दिला त्रास, पण आता काय करता, नाव तर घ्याच लागते.
गवताला काय म्हणतात?
सुनीलरावच्या जीवनात लयच होता त्रास, पण आता घेतलं मिळून, काय करता. इंग्रजी भाषेत गवताला म्हणतात ग्रास. सुनीलरावचं नाव घेतो. संसारात खूप होत नाही, त्यानं तर दिला त्रास, पण संसारात मोठा होता त्रास.
कायच्या काहीच नको लागून
त्यानं लय दिला त्रास आता.
आता आता नाही, आता लेका सून आले, आता नाही भेटत.
आता मी देतो त्यांना त्रास असं म्हणा.
नाही, आता कंट्रोलचे गहू विकले 300 रुपयात, म्हटलं 100 तुम्ही घ्या आणि 200 मी घेतो.
हा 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 असं.
मॅच केलं म्हणा कार्डाचं.
तरी खराब होतात आहे की नाही?
हो, चला सांगा ज्योतिबाई.
बस झालं का आता? एकच एक येते. किती सांगू?
पांडी फटक बाई, पांडे फटक पोरण एकच नाव येते नवऱ्याचं, सांगा ऐकून कोणी हे तर निरा पाण्याचं हिड्याच सांगते दरबार.
दुसरं सांग ना उलच. उलच सांग ना दुसरं. दुसरं सांगा.
त्याला इंग्रजीत सांगितलं ना.
हं.
तू आता हिंदीत सांग.
ते ऐकेल आहे का? एक बोला एक ऐकेल आहे का?
नाही.
हा, ते ऐकेल आहे का?
मी होती माडीवर, ऊन पडलं साडीवर,
नाही.
एक बोला एक मोळाची लेक.
मनोहररावाचं नाव घेते अनिताच्या माडीवर.
खाली जा बसेल, माडीवर चढताच
अरे वा.
हा घ्या.
नाही तर अर्ध्या बायाले.
हं, घ्या मावशी. तेच येते का?
सांगा ज्योतिबाई, घ्या तुमच्याकडे घ्या मोबाईल.
लय दूर घेतलं.
ऐकू तर आलं पाहिजे पब्लिकले.
नाही, इतकं नाही. एक बोला एक मोळाची लेक, दोन बोला काशी इंगळेची भाशी, तीन बोला जैन सुमितची बहीण, चार बोला गुण खंडारेची सून, पाच बोला पाणी आणि शैलेशची राणी.
सांग.
अरे वा.
वाह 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 वाह, इसको बोलते ना.
एकदम एक नंबर.
ये हो गया करिश्मा.
बाबा रे, करिश्मा.
पोलीस बाई ऊपर क्या देख रहे?
बस झालं आता, बस झालं, येत नाही ना, येत नाही.
नाही हो, येऊ राहिले ना.
काय करता आता, टाइमपास करावंच लागते. युट्यूब फॅमिली आहे की नाही? बरं, आमचे व्हिडिओ पाहिजा, नाव पण पाहिजा आणि सांगा कमेंटमध्ये कसे आवडले की नाही. मग आम्ही परत तुम्हाला सांगतो.
गाणं सांगतो मी.
हां सांग.
दारी होती चुनी, त्याच्यावर होतं घोंगडं, तिकून आले अरुण तर दचकलं कोंबडं.
माय बाई व.
ओ भाऊ माहिती पोलीस भाऊ आत ना, पोलीस भाऊ काय कोंबडत दटकीन काय दंडा घेऊन असतात ना.
पोलीस
मग
पोलिसाला दचकेल लागतं का?
आधी आली पंचमी, नंतर आला पोळा. सुनील रावनं त्याच्या बहिणीले पिक्चर दाखवला, आंधळा मारतो डोळा.
बापरे.
दारी होता हौद, त्याच्यावर होती कोण, अरुणना पिक्चर दाखवला हम आपके है कोण.
चुगलबंदी लागली काय म्हणतात? बापा रे.
बापरे.
येत नाही, येत नाही म्हणतात.
येत नाही म्हणतात दुसरं गाणं.
हा.
आज गाण्याच्या भेंड्या चालू आहेत बरं.
सर्रास झाल्या आता.
नावाच्या.
सांगा अंताबाई.
घरात होता पलंग, पलंगावर होता फोन.
आता सांग.
हा, ते सांगलं का तुम्ही?
हो, नाही नाही नाही, दुसरं सांग.
बबन पिक्चर दाखवला हम आपके है कोण.
हम आपके
वा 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 वा.
एक नंबर.
जोडा लागतात काही पण.
काय बिचार आज शिला शिला पाहिजे होती बिचारी.
शिलाबाईला म्हणत जा, पाय पाय जा म्हणा ज्योतीच्या आईने.
हो.
शिला.
इंग्रजी भाषेत छत्रीला म्हणतात अमरेला.
हा. हा.
मनोहररावाचं नाव घेते तर शेव माझ्या कमरेला.
बापरे.
कमरीले बांधून असते शेव, ते काय भेटे का मनोरली? हट पादेराला उचित नाही भेटते. ठीक आहे, मग आता बंद करतो. आता काही उद्या टाकू. हा, सकाळी जाऊ आता फिरायला, व्हिडिओ टाकू.
थंडी वाजली काय येत नाही.